सेकंडवर का उतरा? सेकंडवर फर्स्टवर, फर्स्ट का सेकंडवर उतरतात
काय गाडी?
उतरायला?
तर मित्रांनो, आपण सकाळी श्री क्षेत्र दत्तगुरूंचं देवगड येथे दर्शन घेतल्यानंतर फार असा पल्ला आपण पार करून जवळजवळ 170 ते 180 किलोमीटरचा प्रवास करून आपण शेवटी आईच्या दर्शनासाठी पोहोचलेलो आहोत वणी येथे सप्तशृंगी गडावर. आणि आता इथून आपण जाणार आहोत रोपवेने. तर <clears throat> इथलं म्हणतात की एका माणसाचं 120 रुपये तिकीट आहे रिटर्नचं. तर ही बघा, ही अशी इथून ही जी कमान आहे इथून आपल्याला एंट्री करायची आहे रोपवेच्या तिकीटसाठी. हे आहे समोर दिसणारं तिकीट काउंटर. चला आपण आता तिकीट काढूया. या. हे आपण तिकीट काढले रोपवेची, एकूण 8 तिकीट, आपण 8 माणसं आहोत. सकाळी पहाटे 4:45 पासून रोपवेची सुविधा चालू होते, ती रात्री 9 वाजेपर्यंत चालू असते. चला, तिकीट वाटप केलेलं आहे शेवटी माझं.
रिटर्न लागेल ना येतांच्या वेळेस? हां, तिकीट जपून ठेवा, येतांच्या वेळेस लागेल. सांगा तुम्ही.
तिकीट जेव्हा तुम्ही एंट्रीसाठी दाखवता तर ते जपून ठेवा, कारण आपण जेव्हा एक्झिट करतो ते पुन्हा रिचेक करतात, त्याच्यामुळे घेतलेलं तिकीट जपून ठेवा.
आईकडनं घ्या, आईकडनं पहिले. आणि तुम हे घ्या, माझं पण ठेवा, नीट ठेवा.
घेतलं घेतलं.
तिकीट जर हरवलं तर तुम्हाला येताना पायऱ्याने यायला लागेल. <laughs> हा.
बाबूने मामाला पकडलाय.
ए मामा,
ए मामा,
काहीतरी बोला, बोला सगळ्यांनी काहीतरी बोला. नुसते आले चले, चला पळत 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 चला.
आई
आलोय आलो.
इच्छा झाली पूर्ण, हिची पण झाली.
हा, इकडे 3 सीट आहेत. इकडे बघा, इकडे बघा.
अरे दिसतं ना इकडून रे
<laughs>
बाबू, कुठे चालला? रोपवे
चालू झालेला आहे.
आहे. 3.5 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ आहे सप्तशृंगी देवीचं. तर आपण आता त्याचं दर्शन आता अगदी आपण वरती पोहोचलेलोच आहोत. एक 2-3 मिनिटं लागतील फक्त. वरती पोहोचलं तर देवीचं दर्शन घेऊया.
बाबू, मी इकडे बघा.
वरतून घ्या आडवा. आणि आपण रोपवेने पण आलो म्हणून वेळ कमी पडला.
तर आपलं छानपैकी दर्शन झालेलं आहे. तर आमचं 1 तासामध्ये दर्शन झालेलं आहे. याचं कारण असं आहे की आज आहे बुधवार आणि आम्ही आलेलो आहेत मधल्या वारी. तर मी सुद्धा तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही फॅमिली किंवा दुसऱ्या कोणासोबत येत असाल, स्वतःसुद्धा येत असाल तर असा मधला वार चूज करा की जेणेकरून तुम्हाला दर्शन घेण्यासाठी कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, वेळ जाणार नाही आणि तुम्ही तुमच्या पालकांना जे कोणी म्हणजे वयस्कर असतील तर त्यांना अगदी कमी वेळेमध्ये सुद्धा दर्शन घेऊ शकता. तर शक्यतो हा थोडासा तुम्ही प्लॅन करून या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करा.
घरचा जमाना घातले सकाळी नाश्त्याला जिलेबी पण स्वतः बनवलेली.
ए, आई बघ काय बोलतो मला, शिव बोलतो.
आ चिऊ काय प्रियांश काकी आहे ना?
काय इकडे?
शिव का की जाय.
फुलं दिसतात बघ ना झाडं. भाऊ.